प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्यात. निवडणुकीचे निकाल जाहीर होतील. कोण जिंकलं, कोण हारलं याचे उत्तर आपल्याला लवकरच मिळेल. मित्रांनो, ह्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश सर्वच राजकीय पक्ष मोठ्या ताकदीने उतरले होते. अनेक ठिकाणी अनेक पक्ष हे स्वबळावरती निवडणुकांमध्ये उतरले. महायुती, महाआघाडी वगैरे असे काही प्रकार घडले नाही. उद्धव ठाकरेंची शिवसेना स्वबळावरती लढली, काँग्रेस आपल्या स्वबळावरती लढली. अनेक ठिकाणी, काही काही ठिकाणी स्थानिक ठिकाणी युत्या झाल्या, आघाड्या झाल्या. एकनाथराव शिंदे यांची शिवसेना स्वबळावरती लढली. भारतीय जनता पक्ष एकला चलो रेचा नारा देत स्वबळावरती लढले आणि त्यामुळे ह्या सर्व पक्षांची ताकद आपल्याला कळून येणार आहे. मित्रांनो, परंतु आमचं लक्ष हे आंबेडकरी पक्षांकडे आहे. आमच्या आंबेडकरी पक्षांचे उमेदवार किती होते, कोणत्या ठिकाणी ते निवडून येतील याकडे आमचं लक्ष आहे. अर्थात यामध्ये आंबेडकरी पक्ष किती उतरले होते, त्यांचे उमेदवार कोणी कोणी उभे केले होते, हे जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आंबेडकरी पक्षांपैकी फक्त आणि फक्त आंबेडकर घराण्यातलेच पक्ष मैदानात उतरल्याचे दिसून येते. श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी आणि संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेना या दोन पक्षांचेच उमेदवार आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दिसून आले. अर्थात प्रकाशजी आंबेडकर हे स्वबळावरती निवडणूक लढत असल्याने त्यांचे सर्वाधिक उमेदवार प्रत्येक जिल्ह्यांमध्ये त्यांचे उमेदवार उभे होते. तर आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांची युती ही शिंदे गटाबरोबर झाल्यामुळे साहजिकच त्यांच्या वाट्याला कमी जागा आल्या, परंतु जे काही आलं त्या ठिकाणी त्यांनी आपले कार्यकर्ते उभे केले, निवडणुकीला उभे केले.
त्याच्या अपरोक्ष इतर रिपब्लिकन गटांचे कार्यकर्ते, उमेदवार कुठेही आम्हाला दिसले नाही. रामदासजी आठवले साहेबांचे उमेदवार किती होते निवडणुकीच्या रिंगणात ते आठवले साहेब स्वतः सांगू शकत नाही. जोगेंद्र कवाडे यांचा गट हा फक्त पाठी लावण्यापुरता आहे. त्यांना कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी असं कधीही वाटत नाही. ते त्यांचा मुलगा जयदीप कवाडे, बस यापुरती ते तो पक्ष आता मर्यादित राहिला की काय असं वाटू लागलेलं आहे. कारण एकतर लोकसभा निवडणुकांमध्ये मग आठवले साहेबांचा पक्ष असेल, कवाडे साहेबांचा पक्ष असेल किंवा राजेंद्र गवई यांचा पक्ष असेल, ह्या गटातटांचे उमेदवार एकतर लोकसभा निवडणुकीला कुठं राहत नाही, उभे नसतातच त्यांचे उमेदवार, किंवा त्यांचे कोणताही उमेदवार हा आमदारकीला सुद्धा उभा राहत नाही, निवडणुका लढवतच नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा जोगेंद्र कवाडेंचे उमेदवार होते की नव्हते ते कवाडे सरांनाही माहित नसेल. राजेंद्र गवई, मला वाटतं राजेंद्र गवई यांचा गट हा महाराष्ट्रातल्या अमरावती जिल्ह्यापुरता आणि अमरावतीमधल्या जिल्ह्यातील दर्यापूर पुरताच मर्यादित आहे असं आपल्याला अनेकदा दिसून आलेलं आहे. त्यामुळे राजेंद्र गवई यांना वेगळं नेता म्हणून संबोधण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही, परंतु एक वंश परंपरेने ते रासू गवई साहेबांचे पुत्र असल्यामुळे आपण त्यांची थोडीफार दखल घेतो. राहिले इतर गट आणि तट गल्लीबोळातले, त्यांचा ह्या ठिकाणी विचार न केलेला बरा. त्यामुळे ह्या निवडणुकीमधून आमच्या हाती काही फारसं हाती लागणार नव्हतं की आंबेडकरी जनता कोणाच्या पाठीशी आहे, आंबेडकरी जनता कोणासोबत आहे, याचं उत्तर ही निवडणूक आम्हाला देणार नव्हती. कारण इथे इतर गटांचे उमेदवारच रिंगणात नाही, तिथे जनता कोणाच्या पाठीशी याचं उत्तर मिळण्याची शक्यताच नाही. महाराष्ट्रातील जनता, आंबेडकरी जनता, बहुजन जनता ही गेल्या अनेक वर्षांपासून सप्रमाण सिद्ध करत आलेली आहे की ती केवळ आणि केवळ आंबेडकर घराण्यासोबत आहे. आंबेडकर घराण्यावरती त्याचा अतोनात प्रेम आहे. आंबेडकर घराण्यात सध्या दोन पक्ष निवडणुकीच्या आखाड्यात आहेत वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना. या दोन्ही पक्षांना आंबेडकर जनतेचं भरभरून प्रेम मिळत आहे. कमी जास्त प्रेम साहजिकच आहे, वंचितच्या वाट्याला जास्त प्रेम किंवा रिपब्लिकन सेनेच्या वाट्याला कमी प्रेम असा हा फरक आपल्याला करता येणार नाही. परंतु कमी जास्त प्रमाणात आंबेडकरी जनता ही या दोन गटांमध्ये, दोन पक्षांमध्ये विभागल्या गेलेली आहे, हे मात्र नक्की आहे. त्यामुळं जे इतर पक्ष आहेत, रिपब्लिकन पक्षाचे गट तट, यांनी फक्त निवडणुकांमध्ये इतर पक्षांना आपला निळा झेंडा वापरता यावा ह्यासाठी खोललेली दुकानं आहेत, हे मी वारंवार बोलत आलेलो आहे. कारण यांच्या मागं कोणत्याही प्रकारचं जनमानस नाही, जनता नाही. केवळ आणि केवळ त्या प्रस्थापित पक्षांबरोबर हे लोक असल्यामुळे यांचा मीडियामधून थोडाफार गवगावा करण्यात येतो, तेवढ्या पुरतच ते मर्यादित आहे. बाकी आंबेडकरी जनता या लोकांच्या पाठीशी नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जो कोणता कल हाती येईल त्याच्यामध्ये फक्त आणि वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेनेचे उमेदवार विजयी झालेले आपल्याला दिसून येतील. आणि या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त वंचित बहुजन आघाडीचे आणि रिपब्लिकन सेनेचे उमेदवार जिंकून यावेत असं आंबेडकर जनतेला सुद्धा वाटतंय. आमच्याही महामंगल सदिच्छा आहेत दोन्ही पक्षांना, कारण ह्याच निकालांवरून पुढील महानगरपालिकांच्या निवडणुका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुकांमधलं राजकीय समीकरण तयार होणार आहे. आंबेडकरी पक्षांची ताकद म्हणजे अर्थात वंचित बहुजन आघाडीची आणि रिपब्लिकन सेनेची ताकद महाराष्ट्रात किती आहे हे ह्या निवडणुकीमधून अधोरेखित होणार असून त्या ताकदीच्या बळावर पुढील राजकारण आंबेडकरी जनतेला सशक्त रूपाने उभं करता येईल. ह्यासाठी ह्या निवडणुकांचे निकाल आमच्यासाठी महत्त्वाचे आहे. बघूया आंबेडकरी जनतेनं, या महाराष्ट्रातील जनतेनं कोणता कौल दिलेला आहे, कोणाच्या बाजूनं कौल दिला हे आपल्याला दिसून येईलच. तोपर्यंत जय भीम.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.